नमस्कार, टी व्ही बुलंदसेना नंबर वनमध्ये आपलं सह सहर्ष स्वागत आहे. आज सकाळी साडेआठ वाजता धनंजय मुंडे यांनी राजीनामा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसकडे पाठविला. पावणे अकरा वाजता देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेच्या सभागृहाबाहेर येऊन राजीनामा मी स्वीकारतो असं म्हटलं आहे. तर धनंजय मुंडे यांनी सांगितलं, मी राजीनामा माझ्या आरोग्याची तब्येत बरोबर असल्यामुळे दिला आहे. पण मात्र खरा त्याच्या मागचं कारण असं आहे की बीड जिल्ह्यातील मसाजोगमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीडमधलं वातावरण गरम झालं होतं. यानंतर मराठा संघटना आणि छत्रपती संभाजीराजे यांनी आक्रमक भूमिका घेतली होती. संभाजीराजेच्या आक्रमक भूमिकेनंतरच आज धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला आहे. तत्पूर्वी धनंजय मुंडेच्या राजीनाम्याच्या अगोदर धनंजय देशमुखनी पाण्याच्या टाक्यावरती जाऊन आंदोलन बीड जिल्ह्यामध्ये केलं होतं. याचाही कुठं परिणाम झाल्याचं जाणवत आहे. तर एकंदर महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची घटनाच घ घडली नसती तर अशा प्रकारचा प्रस्ती प्रसंग आला नसता. पण मात्र आकाचा आका अजूनही स सत्तेवर आहे अशा प्रकारचे बीडकरांचं काहींचं मत आहे. पण या सगळ्या प्रकरणामागं आता अजितदादा पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे यांनी राजीनामा घेण्यास उशीर लावला का, अशा प्रकारची सुद्धा चर्चा टी व्ही बुलंदसेनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातले विविध प्रेक्षक प्रतिक्रिया आपल्या फोनवरती व्यक्त करत आहे. तर आता सध्या बीडचा या प्रकरणावरती आज बीड बंद होतं आहे, तर उद्या भोकरदनसुद्धा बंद आहे अशा प्रकारची पोस्ट आता सध्या वेगळ्या क्षेत्रातून व्हायरल होत आहे. एकंदर या सगळ्या घटनांच्या दृष्टीने विधानसभेचं अधिवेशनाचं आज अर्थसंकल्पीय च्या अधिवेशनामध्ये आजच्या घडामोडीतसुद्धा माणिकरावजी कोकाटे कृषीमंत्री यांच्या मंत्रिपदाबाबतही चर्चा झाली आहे. पण आता उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या देवगिरी शासकीय बंगल्यावर बैठक सुरू आहे, कारण उद्या कोर्टामध्ये माणिकराव कोकाटेबद्दल सुनावणी होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे कदाचित छगन भुजबळ यांना परत मंत्रिपद मिळतंय का, आणि मंत्रिपद भेटलं तर ते अन्न व नागरी मंत्रिपद घेतील का किंवा इतर कुठलं मंत्रिपद मिळणार, याशिवाय चर्चा होऊ शकते. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महायुती सरकारला विजय करणारे नेते संतोष कोल्हे पाटील यांच्या सहकार्याने मंत्रिपदाची अपेक्षा आहे. आता पाहूया नेमकं काय होतं ते. टी व्ही बुलंदसेना नंबर वन यूट्यूबवर लाईक करा. आताची महत्त्वाची बातमी.